स्वराज्य सामाजिक संस्थाचे अध्यक्ष आणि कोकण मर्कंटाईल बँकचे संचालक मिलिंद कडलाक यांचा वाढदिवस गोवंडीतील बुद्धनगर येथे साजरा करण्यात आला. तसेच सर्व पक्षांचे पदाधिकारी आणि कार्यकर्ते हे देखील मिलिंद कडलाक यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आणि त्यांच्या माध्यमातून सामाजिक काम करण्यासाठी शुभेच्छा देण्यासाठी आले होते. यावेळी स्थानिक नागरिक देखील खूप मोठ्या संख्येने उपस्थित होते.
उनको सबसे पहले तो तहे दिल से मुबारकबाद दूंगी, क्योंकि वो बहुत ही अच्छा काम करते हैं। हमेशा हर समाज के लोगों के लिए वो हमेशा बहुत मेहनत से काम करते हैं। कभी उन्होंने किसी पक्ष और पार्टी को नहीं देखा, सबके साथ मिलजुल कर रहते हैं। इलाके में कोई भी समस्या हो उसके ऊपर वो अच्छा काम कर रहे हैं। साथ साथ में वो कोकण मर्केंटाइल बैंक के डायरेक्टर है, वहाँ पर भी हमको मदद लगती है लोगों के लिए, तब भी वो हम सबकी बहुत मदद करते हैं। इसलिए आज मैं उनको शुभकामनाएं देने आई हूँ। आपके माध्यम से भी मैं उनको अपनी तरफ से आशीर्वाद देना चाहती हूँ। मैं चाहती हूँ कि आने वाले वक्त में वो इस यहाँ से चुनाव लड़ें और जीत के नगर सेवक वगैरह बने, ताकि वो और अच्छी तरीके से इलाके के लोगों की समस्याओं को हल कर सकें।
मिलिंदजी कडलाक यांचा आज वाढदिवस आहे. सामाजिक क्षेत्रामध्ये चांगल्या पद्धतीने ते आज काम करत आहेत प्रभाग क्रमांक 139मध्ये आणि असा धडाडीचा कार्यकर्ता ह्या लोकांमध्ये त्यांनी एक चांगलं आपलं स्थान बनवलेलं आहे आणि त्यांचा आज वाढदिवस आहे. ईशान्य Mumbai शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या वतीने मी त्यांना आज शुभेच्छा द्यायला आलो आणि त्यांचं पुढचं भविष्य असंच त्यांनी लोकांमध्ये सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना अजून त्यांचे काही स्वप्न असतील ते पूर्ण व्हावं यासाठी मी त्यांना शुभेच्छा देण्यासाठी आलो. सामाजिक क्षेत्रामध्ये ते सर्व जातीच्या धर्माच्या लोकांना घेऊन आज एक सामाजिक क्षेत्रामध्ये काम करतायत आणि त्यांना कुठेतरी प्रोत्साहन देण्यासाठी आमच्यासारखी एक वरिष्ठ पदाधिकारी येऊन त्यांचं मनोधैर्य अजून वाढवण्याचा प्रयत्न करतो आहे आणि त्यांनी वेळोवेळी अशीच कार्यक्रम विभागामध्ये राबवून लोकांची सेवा करावी. आजच्या दिवशी मी वाढदिवसानिमित्त त्यांना ह्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
मिलिंद भाऊ खरंच एक सामाजिक काम करतात आणि खरंच तुम्ही बॅनरवर पाहिलं असेल तर तिथे लिहिलेलं आहे, वाढदिवस एका नेतृत्वाचा, वाढदिवस एका युवाचा, युवा मित्राचा वाढदिवस आमच्या सर्वांची काळजी घेणाऱ्याचा वाढदिवस, आपल्या लाडक्या भावाचा वाढदिवस, आपल्या काळजाचा वाढदिवस, आपल्या हक्काच्या माणसाचा. असे हे मिलिंद भाऊ हे सर्वांच्या हक्काचे आहेत. त्याच्यामुळे मिलिंद भाऊंना माझ्याकडून, भारतीय जनता पार्टीकडून आणि मराठे परिवाराकडून त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. नाही, भाऊंचं कार्य खूप चांगलं आहे, सामाजिक कार्य चांगल्या पद्धतीने आणि लोकांच्यासाठी करतात, त्याचा खूप अभिमान वाटतो आणि असा कर्तृत्ववान भाऊ आमचा आहे, त्याचाही आम्हाला अभिमान आहे. म्हणून भाऊंना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देते.
प्रभाग क्रमांक 139मध्ये सर्व मित्रपरिवाराच्या वतीने या ठिकाणी माझा वाढदिवस साजरा करण्याचं त्यांनी ठरवलं. त्यांचं हे नियोजन होतं की आम्ही मागील 3-4 वर्षापासून या विभागामध्ये सातत्याने सामाजिक क्षेत्रामध्ये काम करत असताना आपले जे काही केलेले कामं आहेत त्याची पोचपावती लोकांपर्यंत गेली पाहिजे आणि एक प्लॅटफॉर्म म्हणून तुमचा वाढदिवसही साजरा झाला पाहिजे. त्यांचं असं म्हणणं होतं, समाजातील विविध घटकांना, विविध कार्यक्रमाला, वेगवेगळ्या समस्येच्या वेळेस तुम्ही म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये पुढे येऊन त्यांना सहकार्य करत असता आणि मग आमचं पण काम आहे समाजाच्या प्रती अशा व्यक्तीचा वाढदिवस साजरा करणं आणि त्या पद्धतीने त्यांनी हा वाढदिवस जो आहे तो माझ्या मित्रपरिवाराने या ठिकाणी आयोजित केलेला आहे. नाही नाही, असं काहीच नाही आहे. अजून तरी मी कोणत्याही पक्षामध्ये जाण्याचा काही निर्णय वगैरे घेतलेला नाही आहे. ज्यावेळेस मला असं काही वाटेल की योग्य वेळेस योग्य पक्षामध्ये जायचं आहे त्यावेळेस अशाच वेळेस असाच मंच असेल, असेच तुमचा चॅनल असेल, त्याच्यासमोरच मी जाहीर करेल कोणत्या पक्षामध्ये जायचं असेल तर. मी काय असं चुपून वगैरे कोणत्या पक्षामध्ये जाणार नाही आहे. व्यवस्थितपणे समाजातले जे विविध क्षेत्रामध्ये काम करणारे जे माझे मित्रमंडळी आहेत त्यांना विश्वासात घेतलं जाईल. समाजाच्या हिताचं काय आहे आणि नक्की त्याच्यातून समाजाचं हित काय होईल या दृष्टीने मी येणाऱ्या काळामध्ये पाऊल उचलेल. अजून तरी मी कोणत्याही पक्षाच्या डायरेक्ट डायरेक्ट संपर्कात नाही आहेत. राहिली गोष्ट, आज मंचकावरती आलेले जे काही विविध पक्षाचे जे काही मान्यवर आहेत, जे प्रतिष्ठित लोकं आहेत, यांच्याशी माझा गेल्या अनेक वर्षापासून स्नेहभावाचा संबंध आहे. मग त्याच्यामध्ये मनसे असतील, मग त्याच्यामध्ये भाजपा असेल, मग त्याच्यामध्ये काँग्रेस असेल, मग त्याच्यामध्ये वंचित असेल, अनेक पक्ष जे आहेत, शिवसेना आहे, अनेक लोकं जे आहेत त्यांच्याशी माझं जे प्रेम आहे, माझा जो काही माझे जे काही संबंध आहेत ते अतिशय चांगल्या पद्धतीचे आहेत. मी कधीच या विभागामध्ये काम करताना जातपात तर नाहीच पाहिली, शिवाय पक्षही कधी पाहिला नाही. कोणत्याही पक्षाचा कार्यक्रम असू द्या, त्यांना जेव्हा केव्हा माझी गरज लागेल तेव्हा तेव्हा मी त्यांना सहकार्य करण्यासाठी पुढे येतो. आणि तुम्ही माझ्या आजच्या या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या वेळेस विविध जे मान्यवरांनी केलेले स्पीच आहे त्याच्यामध्ये पण तुम्ही ऐकलं असेल की वेगवेगळ्या पक्षाच्या कार्यक्रमाला सुद्धा मी तेवढ्याच पद्धतीने मी सहकार्य करत असतो. मी हा विचार कधीच करत नाही की या वार्डामधून किंवा या प्रभागामधून मला नगरसेवकचं इलेक्शन लढायचं आहे म्हणून मी माझा जो काही विरोधक असेल किंवा जो कोणी आणखीन कोणीतरी तयारी करतोय मग त्याच्यावरती कुरगोड्या वगैरे करायचं हे माझ्या रक्तामध्ये नाही आहे आणि भविष्यातही माझ्याकडून असं कधीच होणार नाही. उलट माझं जे काही त्यांच्याशी प्रेम स्नेह संबंध आहेत ते आणखीन चांगल्यात चांगले होतील. मी प्रेमाने माणसं जिंकणारा व्यक्ती आहे. मला तिरस्कार आणि मला राजकारणामधले छक्के पंजे आवडत नाहीत. मी एक सरळ साधा आणि नव्याने लोकांच्या सेवेसाठी उतरलेलो व्यक्ती आहे. त्यांचं आज प्रेम आहे. तुम्ही बघा, ते 7 वाजल्यापासून इथे आहेत, बरेच वयस्कर आहेत, त्यांचा आशीर्वाद आहेत. वेगवेगळ्या प्रसंगाला मी त्यांच्यासाठी कुठे ना कुठे थोडं तरी मी त्यांना सहकार्याचं, कुठेतरी त्यांना एक आशेचं एक किरण माझ्याकडून त्यांना मी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. एक त्यांच्या आयुष्यामधला एक छोटासा सुखाचा क्षण मी होऊ शकलो, हे माझ्यासाठी मी स्वतःला भाग्यवान समजतो. आणि त्याचंच आजचं हे प्रतिबिंब तुम्हाला सर्वांना तुम्ही पाहिलं असेल. आज जवळपास 10 वाजून गेलेले आहेत, तरीसुद्धा लोक भेटण्यासाठी या ठिकाणी माझ्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. हे माझ्यासाठी मी केलेल्या कामाची ही माझ्यासाठी पोचपावती आहे. मी त्यांचं हे ऋण जे आहे, हे जे त्यांचा जे काय आभार आहे किंवा हे जे त्यांचं कर्ज आहे, मी कधीच कमी करू शकत नाही. आणि अशाच पद्धतीने मी त्यांच्या ऋणामध्ये हमेशा अशाच पद्धतीने बांधील राहिलो पाहिजे, अशी सुद्धा मी तुमच्या चॅनलच्या माध्यमातून अपेक्षा व्यक्त करतो.
CEN news, देश प्रदेश की ताजा तरीन खबरों के लिए CEN news को सब्सक्राइब करें और रहें पल पल की खबर से हर पल बाखबर।